गेल्या दोन महिन्यांपासून नांदोरा, पिंपरी, कोटांबा, कोंढा, लोणी मेढला, मादनी, नायगाव अशा या भागातील तेरा गावठाण व शेतशिवारातील रात्री व दिवसा खंडित वीज पुरवठ्यामुळे येथील नागरिक व शेतकरी त्रस्त झालेत. जनजीवन विस्कळीत झालंय. अखेर काल रात्री बारा वाजता या भागातील नागरिकांनी बाबुळगाव वीज वितरण कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. परंतु या ठिकाणी कोणताही अधिकारी नसल्यानं परत येऊन आज सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास मोर्चा नेण्यात आला. या भागातील वीज सुरळीत करण्याची मागणी रेटून धरण्यात आली. दोन तासानंतर अभियंत्यांनी या भागातील वारंवार खंडित होसल्या- होत असलेल्या पुरवठ्याची संपूर्ण परीक्षण करून तांत्रिक बिघाड त्वरित दुरुस्त करून आपणास अखंडित वीज पुरवठा येत्या सात दिवसात सुरळीत करण्याचं लेखी आश्वासन दिलं. नंतर मोर्चेकऱ्यांनी माघार घेतली. या मोर्चात काँग्रेस राळेगाव विधानसभा अध्यक्ष विपुल बोदडे तसेच नांदुरा गावातील सरपंच जयकुमार मस्के, मादनी गावातील सरपंच गजानन कैकाडे, कोंढाचे सरपंच अमय घोडे, अमोल कापसे व तसेच या भागातील बरेच नागरिक, शेतकरी मोर्चामध्ये सहभागी झाले होते.